Shabdmat channel देखते रहें, लाइक करें, सब्सक्राइब करें.
तुम्ही गरीब लोकांना अन्नदान केलेलं आहे. नेमकं अन्नदान करण्याचा तुमचा उपक्रम तुमचं कधीपासून स्वप्न होतं?
हे अन्नदान करायचा दरवर्षी मी बाबा अमरनाथला जातो. अमरनाथला तिथं जे आहे 5 स्टार सारखे लंगर चालतात, तर तिथले शिकवण घेऊन आम्ही इथं अन्नदानाची ही परंपरा सुरू केली. 450 वर्ष जुनं हे म्हसोबाचं मंदिर आहे. सरदार वल्लभभाई पटेल चमन इथं हा मंदिर आहे. लोकमान्य गंगाधर टिळक त्यावेळेस इथं दर्शनाला येत होते, अशी ख्याती आमचे वयस्कर लोक आज बी सांगतात. तर ज्यावेळेस चमनचं सुशोभीकरण झालं त्यावेळेस जुनं मंदिर होतं. आमची पण अशी इच्छा झाली का बाबा या मंदिराला बी डेव्हलप करावं, त्यामुळं मंदिराला आम्ही डेव्हलप केलं सर्वजण मिळून आणि आज पहिल्यांदा भंडारा ठेवलेला आहे.
बरं, हा म्हसोबाचं जे मंदिर आहे जुन्या काळाचं मंदिर आहे, पण आता त्याचं शोभीकरण, सगळेच मंदिरात शोभीकरण व्हायला आहे. महानगरपालिका आणि सरकारकडून काय तुम्ही अपेक्षा करणार आहे?
आम्ही सरकार आणि महानगरपालिकेकडून काही अपेक्षा करत नाही. आपण म्हणतो आपलं दैवत आहे, त्या हिशोबानं सर्वजण लोकवर्गणीतून जेवढे मंदिर आहेत तेवढे डेव्हलप करायची अशी आमची इच्छा आहे.
आपल्या शहरामध्ये भव्य मंदिर आहे, तुम्हाला आहे का स्वप्न असं का की इथं पण चांगलं मंदिर व्हावं म्हणून?
मंदिर चांगलं व्हावं, हे तर जुनं मंदिर आहे आणि तेवढीच जागा आहे त्याला, तर आपण त्याला डेव्हलपमेंट करू शकत नाही. हां, श्री शहराचे ग्रामदैवत श्री संस्थान गणपती मंदिर ट्रस्ट इथं सुशोभीकरण म्हणजे मंदिर जीर्णोद्धाराचं कार्य सर्व ट्रस्टींनी उचललेलं आहे आणि अतिदिव्य भव्य असं मंदिर ऐतिहासिक औरंगाबाद संभाजीनगर शहरात हा होणार आहे.
बरं, हा ऐतिहासिक शहर आहे आपला संभाजीनगर, याच्यामधून काय तुम्ही आता आपला जुना शहागंज परिसर आहे, डेव्हलप झालेला नाही काही आतापर्यंत, पण हा परिसर तुम्ही गार्डनसारखा एकदम छानपैकी तयार केला, तर किती तुम्हाला याच्यामध्ये किती वेळ लागला?
याचा आम्हाला एक 1.5 वर्षाचा कालावधी लागला. याला 1.5 वर्षाचा कालावधी लागल्यामुळं आम्हाला पण आनंद वाटला, कारण त्यावेळेस गार्डन वगैरे काही नव्हतं. ही जुनी ऐतिहासिक गडी आहे, निजामकालीन ही गडी आहे. पाठीमागं दर जुनी घडी आहे आणि निजामच्या टायमाची ती अशा चार घड्या संभाजीनगर शहरात आहे.
नागरिकांना काय संदेश देणार तुम्ही?
नागरिकांना हे संदेश करणार आम्ही का जास्तीत जास्त अन्नदान करा, गरीब लोकांची होतकरूची मदत करा. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आणि त्याच्यानंतर रक्तदान बी करा. आता दरवर्षी आम्ही रक्तदानाचे पण दोन कॅम्प घेतो आणि लोकांना हेच म्हणणं आहे, आटत नसतो रक्ताचा झरा, दर 3 महिन्यांनी सर्वांनी रक्तदान करा. हेच आमचं लोकांपर्यंत संदेश पोहोचवायचं.
पुढं याच्या माध्यमातून काय काय कार्यक्रम, उपक्रम राबवणार आहेत?
आमचे वर्षभर सामाजिक, धार्मिक हे उपक्रम चालूच असतात. वैद्यकीय लोकांना मदत, गरजूंना रक्तदान, जे गरीब लोक आहेत ज्यांना खायला नाही त्यांना आर्थिक किराण्याची मदत, हे 365 दिवस काही ना काही आमच्यापर्यंत आम्ही मदत करत असतो. थंडीत गरीब लोकांना ब्लँकेट वगैरे वाटप, पावसाळ्यात छत्र्या वाटप, हे वर्षभर काही ना काही अनाथ आश्रममध्ये वृद्ध लोकांना जेवण घालणं, वाढदिवसानिमित्त गरीब जे आहे अनाथ विद्यार्थी त्यांच्यात जाऊन <clears throat> काही वाटप करणं, जसं कंपास आहे, पेन्सिल बॉक्स आहे, काही ना काही उपकरण ठेवत असतो आपण.
पण याच्यामधून तुम्ही फंडिंग कशी गोळा करता हे कार्यासाठी?
आम्ही फंडिंग जमा करत नाही. आम्ही विचार केला का असं करायचं, देणारा देव आहे, ते कुठून येतं आणि कुठून जातं आम्हाला पण माहित नाही. आम्ही फक्त निमित्त मात्र कारण आहे.
इथून पुढे तुम्ही काही सामाजिक संघटनेचा हातभार लावणार, मदत घेणार का तुम्ही?
नाही, आम्ही सामाजिक आमचे कार्यकर्ते आणि स्वयंसेवकच एवढे आमच्या स्वयंपरीनं करतो. आम्ही कोणाकडे मदत मागायला जात नाही. आमची जेवढी मदत झाली तेवढी आम्ही मदत करतो.
आपलं नाव?
रोशन कांतीलाल पिपाडा, राजा बाजार, संभाजी.